धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं आणि त्वरित ST प्रमाणपत्रांचं वितरण व्हावं या मागणीसाठी गेल्या 5 दिवसांपासून धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा आज 5वा दिवस असून धाराशिवच्या विधिज्ञ मंडळाने आज धनगर बांधवांची भेट घेऊन धनगर समाजाच्या आरक्षणाला आपला पाठिंबा जाहीर केलाय. याप्रसंगी विधिज्ञ मंडळाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
पुण्यश्लोक अहिल्या होळकर यांना स्मरण करून मी बोलू इच्छितो. सकल धनगर समाज यांनी ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्याकरिता जे उपोषण चालू केलं आहे त्याला धाराशिव जिल्हा विधिज्ञ मंडळ यांच्या वतीने संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आज पत्र देखील दिलेलं आहे.
काय वाटतं, धनगर आणि धनगड हा प्रश्न मिटेल का?
हो, नक्कीच मिटेल. शासनाने जर त्याच्याबद्दल ठोस भूमिका घेतली आणि ती भूमिका योग्य पद्धतीने केंद्र शासनाकडे जर मांडली तर नक्कीच हा विषय कायमस्वरूपी मिटेल आणि आमच्या धनगर समाज बांधवावर जो काही वर्षानुवर्षे जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय नक्कीच दूर होईल.
वकील मंडळ त्यासाठी काय करणार आहे?
सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण सगळ्यांनी मिळून ह्या उपोषणाला पाठिंबा देणे आणि मंत्रिमंडळाकडे आपण दबाव निर्माण करणे हे गरजेचं आहे आणि मंत्रिमंडळाने देखील ह्याबद्दल योग्य पद्धतीने लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. येत्या बुधवारी आता कॅबिनेट मीटिंग आहे. त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा विषय जर चर्चेला आला नाही तर नक्कीचपणे ह्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात उठाव निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्या होणाऱ्या उठावास विधिज्ञ मंडळाच्या वतीने मी ग्वाही देतो की आमचं जिल्हा विधिज्ञ मंडळ पूर्णपणे धनगर समाज बांधवाच्या पाठीशी आहे.